16, 1600 रुपये जीके. बोलो, 6, 7, 8, 1000, 1000, 1000 रुपये सिराज. अरे 24.5, 25, 25, 25, 25, 25, जाने क्या तूने शेतकरी 25,
26 रुपये किलो, 26 rupees per kg. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 190 गाड्यांची आवक आहे. कालच्यापेक्षा आज माल कमी आहे. तर पाहूया आजचे लिलाव. 27 रुपये किलो, 27 rupees per kg.
2500 रुपये.
बॉय, 2000, 2000 बॉय, 2000 जाने 2000 दो.
28 रुपये किलो, 28 rupees per kg. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार, नमस्कार.
काय हे आता दाखवलेला कांदा कसा गेला?
2800.
बरं, आज एकूण किती गोण्या आणल्या होत्या?
61 होता, 61.
61. बरं, एकूण किती तुम्ही निवडी किती केल्या होत्या?
निवडी 7 केल्या होत्या.
7. एक नंबर कसा गेला?
2800.
2 नंबर?
23.
3 नंबर?
2000.
4 नंबर?
बाकीचं पुन्हा 1000, 1200, 1400, 1500.
बर, आज जो मार्केटमध्ये भाव आहे तो कांद्याच्या खर्चाच्या मानानं बरा आहे का कसा आहे?
हां, थोडा कमीच आहे.
हा, कमीच.
कमीच आहे. 3000 पुढून पाहिजे.
3000च्या पुढून पाहिजे. बर, आता हा जो कांदा आहे हा वाण कुठला आहे?
ही पंचगंगा एक्सपोर्ट.
पंचगंगा एक्सपोर्ट. यावर्षी काय ॲव्हरेज पडलं तुम्हाला?
यावर्षी आवरेज नाही पडलं.
तरी एक एकरामध्ये किती निघाला?
एक एकरामध्ये लय जास्तीत जास्त 3 टन 4 टन माल निघाला यावर्षी.
आणि दरवर्षी किती काढताय?
गेल्या वर्षी एकरामध्ये नाही नाही म्हणतो 10 टन माल निघाला.
म्हणजे 50% तूट झाली आहे.
झाले.
बरं, हा कांदा काय म्हणजे लागण केलेला आहे का पेरणी केलेला आहे?
लागण गेलेलं.
लागण केलेला आहे. बरं, आणि मग याच्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही खुरपणी केली का
हो, खुरपणी केली.
खुरपणी केली?
हां, खुरपणी.
तणनाशक नाही वापरलं?
तणनाशक नाही वापर.
बर, मग किती खुरपणी झाले?
दोन.
बर, मग एकूण
दोन डोस.
कुठलं डोस दिले म्हणजे खताचे? एकरी किती आणि कुठलं खत टाकलं?
एकरी बघा सुरुवातीला 24-24.
हां, अजून दुसरं कुठलं?
दुसरं बेनसल्फ आहे, 10 किलोची बॅग.
हां हां
नंतर म्हटलं तर त्याला जोडून एक दुसरं 10-26 म्हणा हे टाकलेलं आहे.
हां हां, म्हणजे 2 डोस दिले.
दोन डोस दिले.
आणि
पोटॅशियम.
रोगराई काय आली होती का कांद्यावर?
रोगराई भरपूर होती यावर्षी.
बर, काय फवारलं मग त्यासाठी?
पाऊस.
काय नेमका रोग आला होता?
थ्रिप्स आलं होतं, करप्या होता.
बर, हां, काय थ्रिप्सला काय फवारलं?
थ्रिप्सला हे फवारलं होतं बा. काय नाव तिचं काय लक्षात नाही नाव.
बर, असू द्या.
आपण जास्त औषधाच्या भानगडीत पडत नाही.
एकंदरीत एकूण तुमचं एकूण का म्हणजे जमीन किती आहे म्हणलं?
आता कांद्याची का?
नाही, टोटल तुम्हाला.
आपल्याला 10-10.5 एकर आहे जमीन.
बर, 10 साडे संपूर्ण पावसाळ्याच्या जीवावर आहे.
नाही नाही, पाण्याची आहे.
उन्हाळ्यात पाणी असते का?
आता पाऊस जर चांगला झाला तर पाणी राहतंय.
हां हां,
हां, कमी पावसात नाही राहत.
बरं. सध्या गेल्या 2 दिवसाखाली केंद्र सरकारनं अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
बर.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी काय केलंय असं वाटतंय का तुम्हाला काय?
काय शेतकऱ्याचं नाव गाव बी दिसत नाही, नुसतं शेतकऱ्यासाठी भरपूर भरपूर म्हणतात, नेमकं काय?
हां, म्हणजे
हां, खताच्या किमती कमी करणार आहेत का काय करणार आहेत, नेमकं कळायला पाहिजे ना.
नाही, त्यांनी किसान कार्ड जे पहिलं 3 लाखाचं होतं ते आता 5 लाखाचं केलंय.
काय त्या कार्ड, बरं कार्डाचा त्या फायदा काय? आमच्या ढिगारा लागला घरी कार्डाचा पहिल्यापासूनचा, कधीच का त्याचा फायदा नाही कशाचा, आणि आता काय फायदा ना?
हां, काय वाटतंय आता आपल्या या कांद्याबद्दल सरकारनं काय करावं असं वाटतंय?
कांद्याला हमी भाव द्यायला पाहिजे 2500च्या पुढं तरी.
मग आता तर तुम्हाला मग तुम्हाला आज 2800 रुपये दर मिळाला आहे, मग 2500 देऊन काय करताय?
खर्च भरपूर आहे, खर्च भरपूर. आता दर मिळाला आहे, आवक कमी आहे जरा, माल माणसाचे निघालेले नाहीत भरपूर, आवरेज माल निघाले.
हां, मग तुम्ही एवढी कमी अपेक्षा कशी ठेवताय 2500ची?
25च्या पुढं खर्च जाऊन काय नाही काय राहतंय तरी, त्याच्या खाली म्हणलं काहीच राहत नाही,
हां, पण आवरेज यावर्षी कमी पडले, मग तुम्हाला 2500नं हमी भाव देऊन कसं परवडतंय?
तरी सुद्धा परवडत नाही तरी सुद्धा.
परवडत नाही की नाही?
हां,
मग त्यासाठी ह्या कांद्याचं प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने उत्पन्न होतंय.
हां.
मग आता यावर्षी रोगराई वगैरे आलेली आहे, मग सरकारनं प्रति क्विंटल काय अनुदान वगैरे द्यावं असं वाटतंय का?
द्यायला पाहिजे का? द्यायला पाहिजे, मागं दिलेलं आहे.
हां, मग यावर्षी प्रति टन किती अनुदान द्यावं वाटते सरकारनं?
4-5 रुपये दिले तरी भरपूर झालं.
प्रति टन का प्रति किलो?
प्रति किलो.
प्रति किलो.
प्रति टन म्हणजे किती झाले?
<laughs>
प्रति टन 5,000 रुपये तरी मिळायला पाहिजे.
तर यावर्षी एकूण तुमचं कांद्याचं क्षेत्र किती होतं?
यावर्षी एक 1.5 एकर होतं.
बर, किती निघाला 1.5 एकरामध्ये कांदा?
1.5 एकरामध्ये किती निघाले? एकशे आताचे 60 आणि पहिले एक 50, 125 पिशवी निघाली फक्त.
मग अंदाजे किती उत्पन्न निघालंय ह्या आता ह्या सीझनमध्ये?
ह्या सीझनमध्ये पहिले किती 50-60 हजार रुपयाची पट्टी लागली आणि आताची काय लागल ते.
म्हणजे यावर्षी काय समाधानकारक आहे का नाही काय कांद्याचं?
काय नाही, काय नाही सामान.
नाही. मला सांगा, शेती व्यवसाय कसा वाटतंय म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये?
शेती व्यवसाय करणारा चांगलाच आहे शेती व्यवसाय.
हां
घरची माणसं लागतात त्याला काम करायला, मजूर मिळत नाहीत आता.
हां, मजूर मिळत.
चालू लय अवघड परिस्थिती आहे मजुराची.
हां, पण स्वतःसाठी म्हणून जर पाणी असेल आणि चांगलं शेती केली तर शेतीमध्ये यश आहे का?
यश आहे पण सरकारची धोरणं, हमी भाव, त्याला भाव पाहिजे.
सरकारची धोरणं तुम्हाला आड येते ती.
हो, आता सोयाबीन 40 रुपये किलो आहे.
दुसरं हां
10 वर्ष झालं तीच भाव आहे.
हां, इकडं
हा, मध्ये फक्त एकदा कधी वाढलेला आहे 4-6 महिने.
हां,
हां, 4,000त काय परवडायचं? काढायला त्याला 7,000 रुपये.
भाजप सरकारच्या शेतीविषयक धोरणाबद्दल आपल्याला काय वाटतंय?
धोरण नाही ती बरोबर त्यांची. धोरणं करायला पाहिजे, शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे काहीतरी.
हां
शेतकरी खर्चातच जास्त मरायला लागला, म्हणजे खतं मागले आहेत, सगळं मागलं आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव कुठं आहे आता?
हां, बरं, आपलं नाव काय?
हां, बरोबर. यशवंत शिंदे, बाबळगाव, बार्शी.
मुक्काम पोस्ट, तालुका? तर आपण 89 मराठी बाबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.
आज तुमच्या कांद्याला सर्वाधिक 2800 रुपयेचा दर मिळाला, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि यापुढे तुमच्या कष्टाला असंच फळ मिळो हे अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
16, 16, 16.25, 16.5, 1650 रुपये करे. 6, 7, 8, 8, 800 रुपये करे एमबी.
800 रुपये शिंगळे, 800 रुपये किलो.
24 रुपये किलो, 24 rupees per kg. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट मोठ्या कांद्याचा दर हा 2800, 2900, 3000, तर काही वक्कल 3100, 3200पर्यंत मोजकीच वक्कल गेलेली आहे. मात्र सरासरी बाजारभाव हा 2500 असून गोलटी, एकदम बारीक गोलटी ही 500 ते 1000पर्यंत असून मोठी गोलटी ही 1200 ते 1800च्या दरम्यान विकली जात आहे. सध्या अजूनही मार्केट बऱ्यापैकी स्थिर असल्यानं शेतकऱ्यांनी पत्ती निकळण्याच्या अगोदर खरं तर माल मार्केटला आणला पाहिजे आणि कांदा हा उन्हामध्ये न वाळवता सावलीत वाळवून आणला तरच पत्ती व्यवस्थित राहणार आहे. अन्यथा पत्ती निकाळल्यानंतर प्रति क्विंटल ही भावामध्ये घट येणार आहे. तर पत्तीच्या संदर्भात नेमकं काय करावं लागतंय ते शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.